काय बाबा लय खरंच परेशान आहे, अवघड आहे अवघड.
चला ना हो, काय हो तुम्ही टाइमपास लावलाय. संपले आता अमावस्या संपले, चार वाजतात.
काय
किती वाजले? चला ना आता.
पाच साडेपाच वाजलेत,
न्या ना हो पटकन, परत अंधार पडतो ना हो लवकर.
सहा वाजता आले.
चला ना.
आज माहिती आहे का काजलला म्हणजे दिवसभर मागं लागलेच आज बाहेर जायचं, बाहेर फिरायला जायचं. आज बरं नाही आहे तरीसुद्धा जायचं आहे. कशाला जायचं? हां, पाय सुजलेत, आपलं अंग दुखतंय.
करमना झालं ना, रडायला येऊ राहिलं इथं का.
हां, काय काय उदास वाटतंय इकडे?
उदास उदास वाटायला लागलंय कसं तरी. काय माहिती असं उदास गत नाही का, रडायला येऊ राहिलं असं वाटायला लागलंय. कधी कधी तसंच होतं उदास.
अवतार कसा करून घेतलाय.
चांगलं आहे की अवतार लागलं. हे बघा किती छान आहेत कानातले. अरे
शेगाववरून आणलेत
हम्म.
तिच्या आत्यानी, शेगावला गेलतेत ना ते, त्यामुळं.
हम्म.
मगाशी आम्ही व्हिडिओ सोड सोडला काजलला बाहेर जायचं होतं त्यासाठी गेलोच नाही मी.
नाही चालले आता परेशान.
तर आता शेवटी आज मला म्हणजे आजची संध्याकाळची भाकर मला जाऊ देणार नाही ती.
मी पण तेच म्हणणार होते.
हां, कारण आज गॅस पण एक संपलेला होता, आहे एक टाकी, त्यासाठी मी थांबलो होतो आज बाहेर घरी, गॅससाठी थांबलो होतो.
हो. दिला नाही त्याने, त्याला उद्या दाखवतेच मी. चला ना, टाइमपास नका करू.
संध्याकाळची भाकर मला पचू देणार नाही, खाल्ली तरी खाल्ली तरी पचू देणार नाही.
थांबले.
थंबनेल टायटल येईन आपलं उद्या समाचार येईन पेपरमध्ये, बायकोला फिरायला न नेल्यामुळं डोक्यात घातलं काय फुलदाणी, फुलदाणीने डोकं फोडलं.
नाही हो, तुम्हाला कशाला मारण नाही.
हां नाही ना,
चला ना.
चला जाऊ दे मग, काय थोडं आणतो फिरून बघू, जरा माइंड फ्रेश होतं जरा बाहेर नेल्यानंतर. घरामध्ये राहिल्यानं पण जरा हे होतं आता, कारण अमावस्यामुळे मी बाहेर नेलं नाही, अमावस्या होती.
चार वाजेपर्यंत होते, आता किती वाजले?
मला काय वाटत नाही, कारण हे काय अमावस्याचं काही नसतं म्हणून, पण म्हणतात लोक की बाबा जाऊ नये अमावस्याचं वगैरे बाहेर, असं अमावस्या जरा असेल तर. आता अमावस्या चार चार वाजता सरलेली आहे, चार का साडेचारलाच,
आज टाइमपास करू आले व्हिडिओ बनवून.
एक तास होऊन गेला आहे.
बस झालं, तुमची बडबड बंद कर ना हो.
बरं चला ठीक आहे, बघू आपण आता नेऊ कुठंतरी, नेतो आता तिथं जायचं तिथं.
कुठे? चला बंद करा.
मी मागं बघू का पुढं बघू?
आ, पुढे बघा, पुढे मागे बघताल तर दोघं पण उडू.
हम्म? अरे दर्शन केलं?
मी पाया पडली.
तुला मस्त वाटतंय असं.
धरा. पाठ नका दाखवू तिकडं. असं या पाठ नका दाखवू.
वाटण्या दाखवते.
हो. पाठ नका दाखवू. असंच या. चल. असं बसलं की उठता येत नाही मला.
काय झालं?
हो.
बस थोडा वेळ,
हम्म.
पाय दुखताय ना.
सुजला तर.
तर फायनली आम्ही आलो घेऊन बाबा हां फिरायला.
बरं
फिरायला चला, फिरायला चला, फिरायला चला, घ्या फिरायला. बरं वाटतंय का?
बरं वाटतंय.
किती मस्त वातावरण आहे इकडे बघा तुम्ही, छान वाटतंय एकदम. महादेवाचं मंदिर आहे आमच्या इथून जवळूनच.
हम्म. चला. चला निघूया, पाय सुजले, अंधार होईल परत.
पण काय म्हणणं तुझं अजून? कर मन व्यक्त कर तुझं. बरं वाटतंय का तुला आता?
बरं वाटतंय, बरं वाटतंय.
हां, बरं वाटतंय.
घरात रडायला येत होता, असं उदास उदास वाटत होतं.
मिनी व्लॉग जास्त लंबा नाही व्हिडिओ झाला, छोटासा.
चला तिथं. हम्म. पाय दुखायला लागलं.
चल चल चहा वगैरे घेऊ पुढं.
हो.
हम्म, चल. पाय दुखते ना तरी आहेच. हां,
करमना झालंय तर काय करणार आहे घरी. किती दिवस झालं घराच्या बाहेरच नाही.
शरीर दुखलं तरी चालतंय, पण मनाची शांती झाली पाहिजे का?
बरं वाटतंय पण आळस करत राहण्यात अर्थ आहे.
हां,
आळस करून झोपून बिमार पडतो अजून.
शांत.
काय हो?
आपण हे ते गिधाड.
गीत.
हम्म, ते याच्यावरती असतात, काय म्हणतात त्याला, टावरवर असतात ते जास्त.
चला दर्शन केलं बरं वाटलं.
इकडं पलीकडं पण एक मंदिर आहे. हम्म?
दर्शन केलं बरं वाटलं.
इथं पण आहे.
हम्म.
चल चहा वगैरे घेऊ पुढं, मग जाऊ घरी.
हम्म. चला पाय बघा आता.
घ्या चहा घ्या. झाली का मन शांती? झाली का मनाची शांती झाली का?
आता कसं दिसतोय चेहरा?
हां, बाहेर गेलो होतो, अं, संध्याकाळ झाली ना आता, तिकडे गेलो त्यामुळं असले ते ते झाडावरचे वगैरे कि किडे असतात ना, बारीक किडे ऊसावरचे, एवढे डोळ्यातून ते जायला लागले तर पूर्ण डोक्यात गेले ते माझ्या.
हम्म.
डो आता डोकं विचारून घेतलं मी आत्ता, म्हणजे भरपूर केस केसामध्ये जाऊन बसले ते पूर्ण किडे.
माझे केस कसे झाले.
का रे, तुझे नाही गेलते का?
हम्म. मी माग होते ना.
माझ्या तर डोळ्यात गेलते दोन तीन, मी लगेच काढले, नाही तर असे आग होते ना डोळ्यात.
माझे पण गेलते.
मग कसं वाटलं सांग मला, कुठं नेलं तर अचानकच
मस्त शांत वाटलं जरा.
शांत वाटलं ना? महादेवाचं दर्शन करून आणलं.
काय माहिती अहो, लय असं नाही का कसं तरीच व्हायला लागलं होतं. असं वाटत कोणाजवळ बोलावं कोणाला रडावं.
अरे ड मी त्या अमावस्यामुळं बाहेर फिरायला जाऊ नये म्हणतात, त्यामुळे मी नेलं नाही.
चार वाजेपर्यंत होतं दिवसभर. कुठं बाहेर निघलोय का मी दिवसभर?
हं?
कुठं निघलोय का?
नाही, आणि तुझं पाय पण दुखत होते ना, हातापाय कंबर वगैरे दुखत, म्हणून मी तुला नेत नव्हतो, त्रास होतो.
काय होत नाही. झोपलं झोपलं ना असं वाटतं मग मी लय बिमार आहे, आणि मग उठून बसले ना बाहेर मग असं उदास रडायला येतं मग.
हं? संध्याकाळी थोडंसं चाल, जेवण वगैरे केले की नॉर्मली चल थोडंसं, जरा बरं वाटेल.
तसं दिवसभर मी असं झोपून नसते सारखी, काही ना काही सुरूच असते.
आणि गोळी वगैरे घेतली मग तुला आराम होईल, झोप लागेल तुला मग. काय?
अशी बी संध्याकाळची झोपते मी, दिवसभर काय झोप लागत नाही मला.
हं?
गोळी खाल्ली का झोप लागते मला. दुपारी काय झोपले नाही, पडले होते थोडं असं नाही. पाय सुजले तरी असं वाटतं नको सारखं झोपायला, चांगलं नसतं, म्हणून मग काही ना काही चालू राहतं माझं.
हं.
तर कसे आहात तुम्ही सगळेजण?
चला मग काय,
मस्त मजेत ना?
आता जेवण जाईन आता मला. <laughs> म्हणजे
नाही आता बनवते जेवायला.
बनवते.
केस सगळे खराब होतात वाऱ्याने, माहिती केस सोडले.
शरीर थकलं तरी चालतं, पण मन शांत झालं पाहिजे का बाहेर फिरून.
असं नाहीये, मग असं रडायला येत होतं मला कसं तरी उदास नाही का एका दिवशी वाटतं तसं होत होतं.
मग
असं वाटत होतं कोणाला बोलू कोणाला बोलू.
डोळ्यात गेला काय किडा माझ्या, निघाला झाला एक.
हम्म कसं काय ह्यांच्या अंगावर तर सगळे किडे चढले होते इथं कॉलरला.
ते ऊसाचे त्याचे किडे आहेत ना तिकडं. संध्याकाळ झाली ना, आपण संध्याकाळच्या वेळेला गेलो डायरेक्ट.
चहा पिलो, दर्शन केलं ना आलो.
चहा वगैरे घेतला ना आलो. चला मग भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. डेलीचं अपडेट असतंच आपलं. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच बघा, लाईक करा, लाईक करत जा.
चॅनल सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करा.
न कोण नवीन वगैरे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा.
कमेंट्स तर तुम्ही खूप छान छान करता, त्यामुळे भारी वाटते.
हम्म. हम्म.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.